अबे ते खाली पडलो ना डायरेक्ट. आई ढुंगण घासू राहिलं. आई व आई व बाबा वाचवा. काय झा- पण तू तर का मा मित्र आहेस. अरे थांबवलं या गाडी. अरे लगा ढुंगण ढुंगण घासू राहिलं रे. अरे तुले समजून नाही राहिलं बंट्या, सकाळी तपले होते रे बंट्या मले. गद्दार, धोकेबाज, छली, पाखंडी, नमक हलाल. अरे देशद्रोही, विश्वासघाती, नमक हराम. अरे तुझ्यासोबत तर असंच व्हायला पाहिजे. तुला आता मैत्री आठवू राहिली का रे? या सगळ्याला मग मागे लागायच्या बाबतीत तू कुठे गेलती आपली मैत्री? तुझ्यासोबत तर असंच व्हायला पाहिजे. थांब ना, अजून तर लय राहिला. आता पुढे तर गतिरोधक आहेत दोन तीन. थांब, तडीपाच आपू तुझ्या ठिकाणी. साखळी दोन फेकते तो साखळी दोन.
ऐकलं का हो तुम्ही सगळ्यांना? ऐकलं का काही? आलं का तुमच्या कानावर एखादी गोष्ट गिष्ट आली का नाही?
कोणती गोष्ट? काही नाही बा, असं काय ऐकून यायला आम्हाला कानावर.
हो माय, तुम्हाला काय सांगू, ते पोलीस पाटील बाला, पोलीस पाटील गावात आपल्या, त्याची पोरगी इतकी लोफर आहे म्हटलं, त्या बंटसोबत उद्या पळून चालली म्हटलं ते. आता माय बाई, त्या बंटसोबत पळून चालली का ती? त्या बेनू भगुण्यासोबत? काय पाहिलं त्या बेन्या भगुण्यात तिनं?
आता माय मी आता ऐकलं होतं ते अकोल्याला चालली काय मोठं ते मोठे एम पी एस सीचे क्लास लावले तिनं, एम पी एस सी लावले का यू पी एस सी लावले असंच काहीतरी माय. ते तर आता I P S का पी एस आय होणार होती म्हणतात. एखादी ना एखादी पोस्ट काढणारच होती ती.
कायची पोस्ट आणि कायची काय, तिनं सैराट टूच काढा बघता आता. त्याच्या नांदायला लागू लागू म्हटलं आमचा सोन्या वाया चालला म्हटलं. दिवसभर दोघं एकामेकासोबत हिंडतात.
पहा बाई, जरा दूरच ठेवा त्याच्यापासून. कसं ते पोरगं अवकानी आहे बरं.
काय म्हणा बाई, पण मला विश्वासच नाही उराला. पोरगी पाहून चालली म्हणता तुम्ही, तुम्हाला कोण सांगितलं बरं? हो, कोण सांगितलं नाही ना, म्या माझ्या डोळ्यानं पाहिलं. अरे व्हिडिओ काढला ना माझ्या नवऱ्यानं. आता ते कसं त्यानं ते पोलीस पाटलाला दाखवायला नेला मोबाईल, नाही तुम्हाला दाखवला असता. अरे ते उद्या सकाळी जाणार आहेत आणि आता त्याला रंगे हात पकडायचा कार्यक्रम आहे. कोणाला सांगू नका बरं तुम्ही, गावात कोणाला सांगू नका हा. तुम्हाला सांगितलं तुम्ही माझ्या जवळच्या म्हणून.
हे पहा, तुम्ही म्हणता ते सगळं बरोबर आहे, पण त्या बंट्याला माहीत नका पडू दे बापा. त्याचा चेहरा भोळा आणि लफडी सोळा असं काम आहे त्याचं. तो लय डेंजर आहे.
कसा डेंजर आहे आणि काय आहे पाहतो, सुतोत लातानच घेतो त्याले.
दिल पे रहा ना कोई काबू, पक चिक पक राजा बाबू.
ओ पायजा पायजा आला तो मुके बस हा.
अरे इतना सन्नाटा काहे है भाई? एक तरफ तलवारें, एक तरफ ढाल, एक तरफ परमाणु, एक तरफ एटम बम, फिर भी कोई फटने का नहीं ले रहा है नाम. कुछ तो गड़बड़ है दया, कुछ तो गड़बड़ है.
अरे पण त्या कुठे झाला तू?
जटी हा रस्ता जाईन तटीच मी जाणार काकू. कसं पक चिक पक राजा बाबू.
म्यार झालं वाटतं कडे.
सोन्या कुठे आहे म्हटलं जाईल सोन्या?
सोन्या काय काम आहे त्यासोबत तुला? सोन्यासोबत अभ्यास करू राहिला तो घरी, अभ्यास करू त्याले.
बरं बा. तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है. टिन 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 टिणी टिन टिणी टिणी टिन. क्या चीज हो तुम खुद तुम्हें मालूम नहीं है. टिन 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 टिणी टिन टिणी टिणी.
पहा म्हटलं, पाहिलं काय चाल चलन कसे बिघडेल आहेत तर.
हो ना बाई, पकची पक राजा बाबू काय न काय, तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है.
हां उद्या कांड करते ना हा. अरे असा घराबाहेर निघाला की असा सुतारतो कोणी, असा सुतारतो कोणी. त्या म्हणलं बा बिन मायबापाचं लेकरू आहे, चांगलं शिकलं इकलं तर चांगलं होईल, पण हे वाया चाललं. पण आता याला असा सुतारतो कोणी उद्या पाहतो मी फक्त. ओ हॅलो निघलो ना मी, बस बस याची सोन्याची गाडी घेऊन येतो ना. तू निघली का? बस पोच दोन मिनिटात, पाच पाच मिनिटं नाहीत लागत मध्ये मी आलो ना त्या घरी आलो, बस चाबी मागतो गाडीची, निघतो. पैसे घेतले ना त्यासोबत बरोबर. बस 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 काही टेन्शन नाही, मी निघतो फक्त आता थांब. अरे सोन्या मी काय म्हणतो रे का, मला एक काम होतं का त्यासोबत? कायचं काम बापा, लावला ना त्या चुना नाकाले, चालला ना तू पाहून. हं काय काम होतं म्हटलं? अरे काय नाही, मला फक्त एक दीड घंट्यासाठी ते गाडी पाहिजे होती का, गाडी दे ना एका दिवसासाठी मला. पेट्रोल पाण्याला तू टेन्शन नको घेऊ ना, पेट्रोल पाणी मी फुल टाकतो, फुल टाकी करून आणतो ते गाडी आणतो. अरे बापा लय मुश्किल. हा बहीण मायले गाडी घेऊन चालला आता. हा गाडी घेऊन जाते ना आता, याय की नाही? काय रे कुठे चालले म्हटलं, कुठे चालले कुठे तुम्ही? तुम्ही नाही, तुम्ही नाही, फक्त मी, फक्त मी चाललो. तुमचं मराठी व्याकरण खूप कमजोर आहे काका. कसं आहे, अनेक वचन आणि एक वचनात तुम्ही फरक ना करू शकू राहिले. फक्त मी चाललो. कायचा काय तू, अरे तुम्हीच चालले, तुम्ही आता तीस वर्षाचा पिल्यान बनवेल आहे ना त्या, काय सांगशील तू? हां चालला का मग तू? हां मी काय म्हणतो, ते खुटीले लटकवेल आहे चाबी, चाबी घेऊन चालला जाय, फक्त पेट्रोल टाकतो बरं. हो ना, तू पेट्रोलचं टेन्शन नको घेऊ. हं, चाल मग येतो. हां हो हो ये ये. अरे झालं, फेडलो होतं त्यानं एक दीड लाखाले आपल्याला फेडलं होतं. आता बरं झालं मला माहीत पडलं म्हणून की पाहून चालले, नाही तर बस लेलती आपली गाडी आता, दिलता आपल्याला चुना लावून उभाळवा. हो ना बा, मला वाटलं होतं ना मा मित्र असा निघेन म्हणून. पण मी का म्हणतो, तो दिसला का नाही कुत्र्यासारखं मारायला काय झाले, मला नाही सांगितलं पाहून चालला तर मी मदत केली असती ना. नाही ना म्हणजे नाही काय ना काही सहयोग नाही, काहीच नसतं केलं, मी त्याला थांबवलं असतं मग उलट. हां तेच म्हटलं, सहयोग करतं का, थांब थांब. तिकून आल्यावर ताई मरम्मत करतो ता पाठी धिरडे, तू जास्त जास्त मस्त आणला, तू मस्ती जिरवा लागते. अरे मायले करे कोई और भरे कोई, असं काम झालं ना गाडी.
मी काय म्हणतो, मी बी होतो तुमच्यासोबत. कसं आहे, जर का तुमच्यासोबत जर का मी नाही आलो आणि ते जर का तुमच्या हाती नाही लागले तर सगळं बिल तुम्ही मानावर फाडसान आणि माझ्या ढुंगणं सुद्धा ते वेगळं, त्याच्या मी येतो तमाशे पाहायले. अरे बा, तुला सोडून जाता येते का? तूच तर आहेस मास्टर माइंड, मला तर त्यावर पुरा डाऊट आहे, तुला सोबत नेतोच मी. कसा त्यानं जिल्हा क्रॉस केला, सगळी सेटिंग लावून ठेवायला आहे म्या, म्या पोलिसाईला फोन लावून ठेवला आहे, ए के फोर्टी सेवन घेऊन बोलावला म्या पोलिसाईले. सगळं काही एकदम प्लॅनच्या व्यवस्थित चालू आहे. जसा त्यानं जिल्हा क्रॉस केला तसं त्याचं गचाळ धरायचं आणि गचाळ धुईच्या काय कुठे चालली. बाप रे बाप, म्हणजे बंट्या यंदा पुरा चौकून फसला. असा मार खाते की नाही आज बंट्या, मुराट मार खाते.
चालू आहे गुड्डे, चाल बस, चाल लवकर चाल, कसं टाइम होऊ राहिला म्हटलं. आणि पावसाचे दिवस आहेत आणि अधिक कुठे अटकणार वांदे कामातून. चाल, पैसे घेतले ना बरोबर? हो हो पैसे गिसे घेतले म्या बरोबर, चाल तू बघता आता.
पाना राजाव शांताराम भाऊ, मला तर अजून विश्वास नाही उराला राजाव, ते माई पोरगी आहे म्हणून. चालले ना बापा, ते चालले ना पाना.
माय बाई, म्या कधी माया डोसक्यावर पदर खाली नाही उद्याला आणि पोरगी आमचं संसाराचा वाटोळ करून चालली ना बापा. अरे प्रेम अंध असते, त्याला काही समजत नाही. आता सामान यायले पुढे जाऊ.
आणि बंदुकीच्या गोळ्याचा आवाज येऊ राहिला, कोण लागलं मागे? टेररिस्ट लागले. <laughs> ग्यारह मुल्कों के पुलिस बंटू डॉन के पीछे पड़ी है, लेकिन बंटू डॉन आज तक किसी के हाथ नहीं आया. चला बड़ा शांताराम. हा सोन्या गद्दार साल्या. आता माया आता कसं होणार आपलं? हे आपल्या मागे गाडी घेऊन लागली ना. <laughs> टेन्शन नको घेऊ, बंटू म्हणतात बंटू, बंटी वाजवतो घंटी. बंटिया हराम खोरा थांब, ताय त्याने या सगळ्यांना जगणं हराम करलाय. कालपासून उपाशी म्हटलं घास गड्यात नाही चालला, थांब. थांब्यासाठी निघलो का? अरे गधड्या, तुला समजायला पाहिजे. अशा टायमाला मित्राला साथ द्याव तर तू मला मागे लागला. अबे मित्र आहेस का तू कुत्रिया? सांगावं तसे असे कामं करू राहिला तर सांगितलं नाही काही नाही, एकटाच निघाला. अरे तुला नाही सांगितलं तू एवढी जनपद घेऊन आला सोबत, जर का सांगितलं असतं का गाव घेऊन आला असता ना बे तू.
ए गुड्डे थांबव, लाज की जायगा नाही काय तुले बापाच्या इज्जतीचा? शांताराम भाऊ त्या गोळ्या वर काय चालू राहिल्या? तिकडे मारा ना, मिलीत चालते माझी पोरगी. टायरावर मारा त्याच्या हत्या गाडीच्या टायरावर मारा.
ए विचार करून, गाडी माई आहे, भले पोरगी तर येशील, गाडी माई आहे. गाडीला जर का काही झालं ना तुले ना पोरले जित्त गाळणार बाबू. तशी ते बंदूक नकली आहे, फक्त त्यातून आवाजच निघते, मला लहानपणीची आहे ते, काहीतरी मग बापाने शोआप म्हणून घेऊन आला सोबत.
अरे मग तू त्या साखळदंड काय आणला? फेक ना साखळदंड, मी गाडीला बांधून ठेवतो, तू साखळदंड फेक. जशी गाडीला अटक लागेल आपस तर पडतात तोंडावर.
हे बरोबर बोलले राजा तुम्ही. पॅक बांधून ठेवा गाडीले, पॅक बांधून ठेवा. अबे दोळकेल टमरेट्या, अबे अबे कायले बांधला बे साखळी बा, कमरीले बांधला का? अबे बे खाली पडलो ना डायरेक्ट. आई ढुकन घासू राहिलं, आई व आई व बाबा वाचवा. काही झालं चालते सोन्या, दोर नाही सोडायचा, साखळदंड सोडायचा नाही म्हटलं. काही झालं चालते, ते कुठं लोक जातात मला याची इन्फॉर्मेशन काढायचीच. अरे मी नाही राहीन ना सकाळ लोक, अरे सकाळी लय तकलीफ होते राजा हो. अरे पुरं सालपड निघून राहिलं ना. त्या जर का साखळदंड सोडला की या बंदूकनं त्या थोबाडलाच शकतो. अरे बंट्या, मा बापानं तर मला लोफर म्हणून सोडून दिलाय रे, पण तू तर का मा मित्र आहेस. अरे थांबवलं या गाडी, अरे लगा ढुंगण ढुंगण घासू राहिलं रे. अरे तुला समजून नाही राहिलं बंट्या, सकाळी तकलीफ होते रे बंट्या मले. गद्दार, धोकेबाज, छली, पाखंडी, नमक हलाल. अरे देशद्रोही, विश्वासघाती, नमक हराम. अरे तुझ्यासोबत तर असंच व्हायला पाहिजे. तुला आता मैत्री आठवू राहिली का रे? या सगळ्याला मग मागे लागायच्या बाबतीत तू कुठे गेलती आपली मैत्री? तुझ्यासोबत तर असंच व्हायला पाहिजे. थांब ना, अजून तर लय राहिला, आता पुढे तर गतिरोधक आहेत दोन तीन. थांब तडीपाच आपू तुझ्या ठिकाणी. साखळी दोन फेकते तो, साखळी दोन फेकते फटफटीत. हा घे ना शेकून आता. आता गाडी नाही थांबत मध्य प्रदेशले तुमचं पेट्रोल सरल्याशिवाय. आपण टाकी आणली फुल करून. असं नको करू रे बंट्या भाऊ, पाया पडतो रे तुया. अरे रे रे रे, अरे लय दुखू राहिलं रे.
हम्म, घे ना शकून आला अंगावर, घे शिंगावर. नाही हो बंटू भाऊ, असू नका करू हो राजा, हो राजा थांबवा हो बंटू भाऊ. ए मेल्या मुर्द्या, त्या बंट्याचं नाव काय लिहू राहिला सपनात? उठ. म्हणजे स्वप्न होत आहे ना, माझ्या डुंगर सही सलामत आहे. उठ न, काय शिदोळासारखा काय पडेल आहे, रेंगूर आला का जमिनीवर? उठ, चाल, जा लागते तिकडे. बहीण मायले रातच्यानं स्वप्नात खाली पडलो वाटते. <laughs> जाऊ द्या, काही नाही होत, पण तुमचं सही सलामत आहेत माय. <laughs> हे तर होतं स्वप्न, पण आता याच्या पुढे काय? बंट्याला पकडतील का हे? तर पकडल्यावर बंट्याचं काय करतील? आता तर झाली सकाळ, आता तर होणार असली महाल. पार्ट थ्री मध्ये बघू बंट्याचा संसार. चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.